वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते तथा मार्गदर्शक श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रेचं आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, दिग्रस येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी मी दिग्रस तालुक्यातील सर्व आरक्षणधारक बंधू भगिनींना विनंती करतो की या कॉर्नर सभेला आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य कराल, अशी मी सर्व तालुक्यातील बंधू भगिनींना विनंती करतो. मित्रांनो, या देशात वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून आरक्षण संपवण्याचे कार्य या देशात, महाराष्ट्रात चालू झालेले आहे. हे आरक्षण वाचले पाहिजे म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा आयोजित केलेली आहे. त्याच अनुषंगाने काही उद्दिष्ट आहेत. ओबीसींचे आरक्षण वाचले पाहिजे, एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट करा, ओबीसींना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, महाराष्ट्रातून शंभर ओबीसी आमदार निवडून आणणे, ओबीसी विद्यार्थ्यांना एस सी एस टीच्या विद्यार्थ्याप्रमाणे शिष्यवृत्ती देण्यात यावी, या अशा विविध मागण्यांना अनुसरून आरक्षण बचाव यात्रेचं नियोजन करण्यात आलं आहे. धन्यवाद.